shreeswamisamarth. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात amavsya तिथीला विशेष महत्त्व आहे. यापैकी काही amavsya विशेष मानल्या गेल्या आहेत. पौष महिन्याची amavsya खूप खास आहे, कारण वर्षातील सर्व 12 अमावस्यांपैकी ही एकमेव mauniamavsya म्हणजेच पौष amavsya आहे, ज्यामध्ये स्नान, दान याशिवाय मौन व्रत पाळण्याचे विशेष महत्त्व आहे. amavsya आली की बरेच जण घाबरतात. amavsya म्हणजे अशुभ दिवस असे मानले जाते, पण अमावस्येच्या दिवशी आपण असे काही उपाय करू शकतो की आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येणार नाही. तसेच आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती देखील दूर होईल. आपल्या घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जा असेल तर आपली घराची तसेच मुलांची आणि पतीची देखील प्रगती कुठेतरी खुंटते. आपण एखादं काम करायला गेलो तर ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. तसेच मुले सारखे आजारी पडणे, मुलांचे अभ्यासात लक्ष न लागणे हे देखील नकारात्मक ऊर्जेची कारणे आहे. तर आता नकारात्मक ऊर्जा कोणती? आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रवेश करत असते आणि त्याचाच प्रभाव आपल्या पतीवर, आपल्या मुलांवरती पडत असतो. तसेच आपल्या घरामध्ये ज्या काही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू आहे त्यामधून देखील भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये संचारते. तसेच आपण बाहेरून काही ना काही वस्तू या घरामध्ये आणतच असतो, त्यामध्ये देखील नकारात्मक ऊर्जा थोड्याफार प्रमाणामध्ये असते, त्याचा देखील प्रभाव आपल्या घरावरती पडत असतो. तर ही दूर होण्यासाठी आपण काही उपाय हे आवर्जून केले पाहिजे. mauniamavsya किंवा पौष amavsya येत्या शुक्रवारी म्हणजेच 9 फेब्रुवारीला आहे. amavsya सकाळी 8:02 सुरू होईल आणि 10 तारखेला पहाटे 4:28 ही amavsya तिथी समाप्त होईल. तर या amavseyला कोणते उपाय करावे? घरातील प्रत्येक गृहिणीच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे घरातील स्वयंपाकगृह, ज्याला आपण किचन म्हणतो. या किचनमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकारचे पदार्थ आपण शिजवतो. जेव्हा amavsya येईल तेव्हा गॅस आणि किचन ओटा स्वच्छ घासून कपड्याने कोरडा करावा. स्वच्छता झाल्यानंतर किचनमधील भिंतीवर हळदीने स्वस्तिक काढावे. मग हळदीने स्वस्तिक कशा प्रकारे काढायचं आहे? तर आपण हळद घ्यायची आहे. तुमच्या घरामध्ये गोमूत्र असेल तर त्या हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि जर गोमूत्र नसेल तर तुम्ही शुद्ध जल घेतलं तरी पण चालेल. ते 2 थेंब टाकावे आणि त्याने स्वस्तिक आपण किचनच्या भिंतीवरती काढायचं आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही. घरामध्ये हळद ही सकारात्मक ऊर्जा आणत असते. स्वस्तिक हे हिंदू धर्मात शुभ चिन्ह मानले जाते. आपण जेव्हा एखादं शुभ कार्य करायला जातो तेव्हा स्वस्तिक हे काढतच असतो. त्यामुळे आपण किचनच्या भिंतीवर अशा प्रकारे स्वस्तिक हे आवर्जून काढायचं आहे. तसेच आपण जेव्हा स्वस्तिक काढत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकच विचार पाहिजे.
किचन स्वच्छ केल्यानंतर गॅसची पूजा देखील आपण करायची आहे, कारण अन्नपूर्णा मातेचा जर आपल्यावरती आशीर्वाद असेल तर आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. गॅसची पूजा करताना आपण मातीची पंती वापरावी. पूजा केल्यानंतर पंती स्वयंपाकघरातच ठेवू नये, ती बाहेर लावावी. आपण फक्त गॅसची पूजा करायची आहे, नंतर ती पंती तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा बाहेर ठेवली तरी पण चालेल. अमावस्येला लावण्यात येणारा दिवा कायम तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा लावावा. पूजा करताना अन्नपूर्णा देवीला स्मरण करावे. सकाळी किंवा संध्याकाळी ही पूजा तुम्ही आवर्जून करायची आहे. अमावस्येचा दिवस घरातील जाळ्या साफसफाई काढण्यासाठी अतिउत्तम मानला जातो. तसेच जर काही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील तर त्या देखील आपण अमावस्येच्या दिवशी घराबाहेर काढाव्या. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा ही बाहेर जात असते. आणि अशा काही वस्तू जर दुरुस्त होणार असतील तर त्या तुम्ही दुरुस्त करून घ्या. तसेच अडगळीतील निरुपयोगी सामान बाहेर काढा, तुमची अडकलेली कामे देखील पूर्ण होतील. घरातील फरशी पुसताना आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा ही दूर होईल. तर आपल्याला फरशी पुसताना पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. सैंधव मीठ असेल जर तुमच्याकडे तर ते सैंधव मीठ टाकावे. सैंधव मीठ नसेलच तर तुम्ही आपलं साधं मीठ टाकलं तरी पण चालेल. तसेच त्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. आपण त्यामध्ये कोणतंही लिक्विड वापरायचं नाही आणि याच पाण्याने आपल्याला फरशीही पुसायची आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा जी काही आहे ती देखील दूर होत असते. या पाण्याने अगदी आपला उंबरठा देखील स्वच्छ करायचा आहे आणि गॅलरी देखील आपण याच पाण्याने पुसायची आहे. तसेच देवपूजा करताना दह्यामध्ये चिमूटभर हळद आणि 2 कापराच्या वड्यांची पावडर टाकून देवाचे टाक आणि मूर्ती स्वच्छ करावी. हा उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी जरूर केला पाहिजे. अमावस्येला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याची पूजा ही आवर्जून करावी. उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे. मग थोडीशी हळद आणि त्यामध्ये थोडे गोमूत्र टाकायचे आहे. गोमूत्र नसेल तर तुम्ही शुद्ध जल घेतलं तरी पण चालेल. याने आपल्या उंबरठ्यावरती लेपन हे करायचं आहे. तसेच दरवाजा देखील स्वच्छ पुसावा. दरवाजावरती देखील आपण हळदीने स्वस्तिक या दिवशी आवर्जून काढावे. घराबाहेर माता लक्ष्मीची पावलं काढावी, ज्यामध्ये एका पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे, दुसऱ्या पावलामध्ये हळद टाकायची आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये साक्षात वास करत असते. अमावस्येला घरात दीपप्रज्वलन हे आवर्जून करायचं आहे. देवघरात देखील दिवा लावायचा आहे. तसेच तुळशी मातेजवळ देखील आपण या दिवशी दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर दरवाजाच्या बाहेर देखील दोन्ही साईडनं 2 दिवे अमावस्येच्या दिवशी आवर्जून लावावे. यामुळे अमावस्येच्या दिवशी जी काही नकारात्मक ऊर्जा बाहेर संचार करत असते ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच आपल्याला या दिवशी घरात धूप देखील जाळायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.